श्री स्वामी समर्थ. आज मी आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींच्या वाराबद्दल माहिती सांगणार आहे, ती आपण बारकाईने पाहावी ही सर्वांना विनंती. स्वामींचा वार गुरुवार, गुरुवारी करा हा छोटा उपाय, घरात येईल चारी बाजूने धनाचा पाऊस. आपल्याकडे भरपूर पैसा असावा, आपले जीवन सर्व सुखसोयींनी युक्त असावे असे सर्वांना वाटते. त्यासाठी आपण खूप कष्ट करतो, मात्र कष्टाच्या मानाने उत्पन्न मिळत नसेल तर आपली नाराजगी होते. आपण काही उपाय देखील करतो, पण म्हणावे तेवढा फरक जाणवत नाही. याचे खरे कारण आहे की आपण जेव्हा संकटाच्या दारात उभे असतो तेव्हा आपल्याला देवाची आठवण येते. म्हणजेच आपण जास्त अडचणीत असलो की आपण उपाय करतो, मग त्यात थोडासा बदल झाला की आपण उपाय थांबवतो. म्हणूनच एखादा नियम केला तर तो पाळला पाहिजे, तरच त्याचा उपयोग होतो. आज आपण पाहणार आहोत स्वामींचा वार गुरुवारी करण्याचे काही उपाय, ज्यामुळे चारही दिशांनी आनंदमय बातमी येईल. गुरुवार हा आठवड्यातील पाचवा दिवस. गुरुवारी श्री विष्णूंचे स्वामींचे पूजन केल्याने आपल्याला लाभ होतात. गुरुवार हा देवी लक्ष्मीचा देखील वार असल्याने धनप्राप्तीसाठी केलेले उपाय सफल ठरतात. आर्थिक अडचणीत असाल, तुमच्याकडे पैसा येत असतील पण टिकत नसतील आणि ह्या त्रासापासून कायमची सुटका करून घ्यायची असेल तर आपण आजच्या व्हिडिओत काही छोटे उपाय करून तुमच्या ह्या त्रासातून मुक्ती मिळू शकता. ह्या उपायांची सुरुवात महिन्याच्या कोणत्याही गुरुवारपासून केली तरी चालेल. गुरुवारी सकाळी स्नान झाल्यावर तुळशीला न तापवलेले दूध 2 चमचे अर्पण करावे. ह्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या दूर होण्यास मदत होईल. गुरुवार हा विष्णूचा व माता लक्ष्मीचा आवडता वार आहे व त्याचा आवडता रंग पिवळा आहे, म्हणून या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. ह्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. जर पिवळ्या रंगाचे कपडे आपल्याला घालणे शक्य नसेल तर अगदी पिवळ्या रंगाचा रुमाल तरी आपल्या बरोबर ठेवावा. गुरुवारी आपल्याला कोणत्याही कामानिमित्त बाहेर पडायचे असल्यास पिवळ्या रंगाची मिठाई आणून त्याचा नैवेद्य आपण लक्ष्मी माता व श्रीहरी विष्णूंना दाखवावा व तो प्रसाद खाऊन घराबाहेर पडावे. आपले काम नक्की यशस्वी होणार. जर शक्य असेल तर प्रत्येक गुरुवारी आपण श्री विष्णूच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. त्यांना आपण गुरुवारी पिवळ्या रंगाची फुले अर्पण करावी.
स्वामींना देखील या दिवशी आपण पिवळ्या रंगाची फुले अर्पण करावी. ह्या दिवशी आपण काम करत असताना किंवा इतर वेळी आपण ओम विष्णुवे नमः ह्या मंत्राचा जप करावा, म्हणजे आपल्या प्रत्येक कामात भगवंत आपल्यासोबत असतील. आपल्याला धनाची अपेक्षा असते आणि धनाची देवी माता लक्ष्मी आहे. जर आपण श्री विष्णूचे ध्यान जर केले तर आपल्यासोबत ते असतील व जिथे विष्णू स्वतः असतील तेथे माता लक्ष्मी असतेच. असे छोटे छोटे उपाय करून आपण आपल्या घरात धनाचा वर्षाव करा. जय श्री स्वामी समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ.